नमस्कार, vastu Kalyan यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजकाल मनाला येईल तसं 3D design करून घर बांधू नका. ते वास्तुशास्त्रानुसार योग्य आहे का हे आधी तपासून पहा. लाखो रुपये खर्च करून घर बांधत असताना घराच्या चारी बाजू वास्तुशास्त्रानुसार आहे का हे आधी तपासून घेणे गरजेचे आहे. घराच्या पाया खुदाई करत असताना घराचे कोपरे त्रिकोण, पंचकोन, अष्टकोन असे येणार नाहीत हे दक्षता घ्या. घराच्या प्रवेशद्वार दिशानुसार फळ देते. चारी दिशांचा प्रभाव वेगवेगळे असतो. घराच्या बाहेरील डिझाईन आणि आतील डिझाईन वास्तुशास्त्रानुसार योग्य आहे का हे वास्तुतज्ञांकडून तपासून पहा. गरज पडल्यास आमचे vastu Kalyan यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या.